नमस्कार, मी गणेश मोरे आणि स्वागत करतो तुमचं गणेश मोरे व्लॉगमध्ये. आजचा हा व्लॉग माझ्यासाठी तरी खूप स्पेशल आहे. दिल्लीपासून सुरू झालेला हा खेळ आज एका जागतिक लेवलला पोहोचला आहे आणि सरकारने देखील या खेळाला साहसी खेळाचा दर्जा दिलाय. तर आता मी चाललोय कांदिवलीमधील ओम साई माऊली गोविंदा पथक यांनी गेल्या 2 ते 3 वर्षापासून सलग 8 थरांचा विक्रम केलाय आणि यावर्षी ते 9 थरांच्या प्रयत्नात आहेत. तर आता मी चाललोय त्यांच्याच मैदानात. आपण त्यांचा सराव पण बघणार आहोत आणि मंडळातले जे खेळाडू आहेत आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत की त्यांची तयारी या वर्षीची कशा प्रकारे चालली आहे ती. तर चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया आणि भेटूया डायरेक्ट मैदानात.
आपल्याकडे पाहुणे म्हणून कोण आले माहिती आहे ना? सांगायची गरज लागत नाही, कारण आता दादा जवळजवळ एक 5-6 वर्ष तरी आपल्याकडे येतोय. तर मी असं म्हणेन की दादा, यावर्षी तुला इन्सिडेंट सांगतो. म्हणजे आपल्या जेव्हा राजाचं विसर्जन होतं तेव्हा 12वीची परीक्षा होती, तर मग आम्ही थर लावू शकलो नाही, आगमनाला सुद्धा नाही, विसर्जनाला सुद्धा नाही लावू शकलो. पण असा कोइन्सिडन्स झाला की यावर्षी जर राजाला थर लावला म्हणजे राजाचं विसर्जन थांबलं आणि आम्हाला ती संधी भेटली. तर आम्हाला असं वाटतं की कधी कधी राजा आमच्या थरासाठी थांबला होता. आणि यंदा आम्ही एक नवसंकल्प केलाय, सिद्धी असतो समर्थ आहे. आणि मी सांगेन की म्हणजे तू दरवेळेला येतो आणि विचारतो, जेव्हा आम्ही 7 लावायचो तेव्हा तुझा आवाज असायचा यंदा किती, तर यावेळेला पण तू मुलांना विचारलं पाहिजे की यंदा किती, तुला वेगळं उत्तर ऐकायला भेटेल यावर्षी. आणि मी शशांक काका यांना विनंती करेन की त्यांनी थोडं आपल्याला मार्गदर्शन करावं.
नमस्कार सगळ्यांना. तुम्ही सगळे साई माऊलीचे गोविंदा पथक महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत आहात, त्याबद्दल मी प्रथमतः तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जसं दर्शननी सांगितलं की दादा तुम्हाला विचारणार आहे आता किती म्हणून, दादा निश्चित, निखिल निश्चित तुम्हाला विचारेल, पण मी तुम्हाला आजच्या या शुभदिनी एवढ्या शुभेच्छा देतो की मुंबईमध्ये जी काही नामांकित मंडळं आहेत, गोविंदा पथक आहे, त्याच्यामधलं आपले कांदिवलीचं साई माऊली गोविंदा पथक आहे. आणि आपण ज्या दिवशी म्हणजे 16 तारखेला आहे ना, मला वाटतं 16 तारखेला आपण मुंबईमधल्या हंड्या फोडायला जाणार आहात, तेव्हा विक्रमी थर लावून आपण या हंड्या फोडाव्यात आणि अत्यंत काळजीपूर्वक सगळ्यांनी आपली स्वतःची काळजी, आपल्या बरोबर असलेल्या गोविंदा पथकाची काळजी घ्यावी आणि तुमच्या साई माऊली गोविंदा पथकामध्ये जेवढे विक्रम नोंदवता येतील तेवढे विक्रम नोंदवावेत अशी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यादिवशी मी सांगितलं आता तुला, त्यादिवशी आपले विभाग प्रमुख आले होते ते संतोष राणे साहेब, त्यांनी असं सांगितलं होतं की माझा शाखा प्रमुख निखिल गुडेकर ज्याप्रमाणे गणेशोत्सव साजरा केला त्याप्रमाणे तुम्ही आपला दहीहंडी उत्सव साजरा करावा. पण मी आता तुला शब्द देतो की ज्याप्रमाणे तू आपला गणपती म्हणजे कांदिवली चारकोपमधला गणपती ज्याप्रमाणे तू देशा पातळीला किंवा महाराष्ट्र पातळीवर घेऊन गेलाय, त्याचप्रमाणे आम्ही आपला कांदिवलीतला गोविंदा आम्ही या उच्च स्तरावर घेऊन जाऊ. आणि मी निखिल दादाला विनंती करेल की त्यांनी आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करावे.
सर्वांना जय गणेश, जय महाराष्ट्र. आता कसं दरवर्षी आपण प्रश्न विचारायचा किती लावणार, काय लावणार, त्याच्यानुसार मी यावर्षी 9 तर थर लावणारच ना, बरोबर ना? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, प्रो हंडीमध्ये आपला नंबर लागला नाही वगैरे काय, ते आपण आपलं आपलं नाव आपण ठाण्यामध्ये तिकडे जाऊन आपण आपण आपलं नाव करून दाखवायचं आणि त्यांना दाखवायचं की आम्ही पण खूप चांगले आहोत करून, आणि आम्ही नऊ थर लावू शकतो. आमचा चान्स तिकडे हुकला ते हुकला, पण ठाण्यामध्ये जाऊन आपलं कांदिवलीचं नाव गाजवायचं आहे. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचं, तुम्ही प्रॅक्टिसमधून थोडा वेळ काढून तुम्ही आपल्या चॅनलसाठी तुम्ही टाइम दिला, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद. आज मी जे काय आपण आपल्याला प्रश्न विचारणार आहे ते हे जे माझे सबस्क्रायबर आहेत आणि असं मी खूप लोकांना असं विचारल्यानंतर हे प्रश्न आपण आज तुम्हाला विचारणार आहोत. म्हणजे तुमच्या मंडळाचा जो आता तुमच्या मंडळाचे 14 वर्ष पूर्ण झाले, तर त्या 14 वर्षाचा जो इतिहास होता, म्हणजे जे जे चढ उतार आले असतील ते चढ उतार तर तुम्ही या 14 वर्षात तुम्ही कसे पार केला?
प्रथम तरी आपलं 14वं वर्ष आहे. सुरुवातीच्या पहिल्याच वर्षी आपण 7 थर लावले होते. त्यानंतर प्रवास वाढला, मुलं वाढली. 2017-16 साली आम्ही 8 थराची तयारी केली होती. ग्राउंडवर आम्ही 2 एक्क्यांनी 7 उतरवले होते. पण तेव्हा स्वाईन फ्लूची साथ असल्या कारणाने सरकारने सांगितलं की फक्त 4 थर सलामी लावू शकता, म्हणजे 20 फुटाची मर्यादा दिली होती. त्यामुळे आम्ही ती गोष्ट करू शकलो नाही. त्यानंतर मग 2 वर्ष आम्ही 7 थरच लावले. नंतर मग 2 वर्ष कोविड आलं आणि कोविड नंतर 2023 आलं. 2023 आलं तेव्हा प्रथम तर आम्ही ग्राउंडवर 8 थर उतरवले. तेव्हा त्याचा टॉपर हा सचिन मगर होता. आणि त्यानंतर गेल्या वर्षी पण आम्ही सातत्य ठेवलं 8 थरामध्ये. पण यंदा आम्ही थोडीशी नवसंकल्प केला आहे. आता ईश्वराच्या कृपेने तो शक्य झाला किंवा
तुमचा जो या वर्षीचा जो 9 थराचा जो संकल्प आहे तो नक्की पूर्ण होणार. 5, 6 आणि 7, 7 थराच्या नंतर जे ओमसाई माऊली मंडळाने जे 8 थर लावले होते, 2 ते 3 वर्ष अगोदरपासूनच त्यांनी 8 थर लावले आणि आता कंटिन्यू 3 वर्ष ते 8 थर कंटिन्यू लावत आहेत. तर जे ज्या पहिल्या वर्षी जे तुम्ही 8 थर लावले होते तर त्या वर्षी मंडळाच्या मुलांमध्ये किती उत्साह होता?
खरं तर 2010 साली मला वाटते कांदिवलीमध्ये पहिले 7 थर लागले होते, जय महाराष्ट्र सेवा मंडळ. त्यानंतर कांदिवलीत 8 थर लागलेच नव्हते. त्यामुळे एक वनवास होता की कांदिवली 8 थरच्या ह्याच्यामध्ये आपण पोहोचू शकत नव्हतो. पण 2023ला जेव्हा 8 थर लागले तेव्हा अक्षरशः ग्राउंडवर मुलं रडली. कारण की दुःखामध्ये माणूस नेहमीच रडतो, पण जेव्हा सुखामध्ये माणूस रडतो ना तेव्हा तो कायम लक्षात ठेवतो आणि तो सण आमच्यामध्ये हृदयात जपून ठेवलेला आहे आम्ही तो. आणि यंदा त्याची पुनरावृत्ती आमच्याकडून नक्की होईल.
तर सलग 3 ते 4 वर्ष 8 थर लावल्यानंतर यावर्षी मंडळाचा प्रयत्न 9 थराचा आहे. तर 9 थरासाठी तयारी कशी चालू आहे?
9 थराची तयारी म्हणाल तर आम्ही सराव 14 जूनपासून सुरू केला आहे. म्हणजे जवळजवळ 2 महिने अगोदर आम्ही सराव चालू केला आहे. आतापर्यंत तब्बल आम्ही 4 ते 5 वेळा ग्राउंडमध्ये 8 थर उतरवलेले आहेत. आणि 4 थराचा आमचा संकल्प आहे, म्हणजे 4 एक्क्यांचा आमचा संकल्प आहे. त्या हिशोबाने आम्ही ते 9 थर लावणार आहोत आणि त्या हिशोबाने आमचा सरावही सुद्धा चालू आहे. पण शेवटी म्हणतात ना की नशीबाची साथ थोडीशी लागते. म्हणजे प्रयत्न तर आपण 100% करतोय, पण कुठेतरी 10% आपल्याला नशीब लागतं. आणि त्या दिवशी जर तो योग नशीब आणि मेहनतीचा प्रयत्नाचा योग जुळून आला तर आमच्याकडून ती गोष्ट शक्य होईल.
आणि गणपती बाप्पा तुमच्या पाठीशी आहेत आणि यावर्षी हा पराक्रम तुम्ही नक्कीच पार पाडाल 9 थराचा.
तर मी आता सलग 4 ते 5 दिवस या मंडळामध्ये येतोय आणि ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस पण बघतोय. पण मी एवढे आतापर्यंत प्रॅक्टिस बघितली प्रत्येक मंडळात जाऊन, तर या मंडळात कमीत कमी फक्त प्रॅक्टिससाठी 150 ते 200 मुलं रेग्युलर प्रॅक्टिस करतात. तर एवढ्या मोठ्या मुलांचं जे मॅनेजमेंट आहे आणि कोणत्या कोणत्या एरियातून तुमच्याकडे मुलं येतात?
प्रथम तर म्हणजे एक आम्ही चालू करायच्या अगोदर एक असं आमच्याकडे होतं की या एरियाचा गोविंदा, त्या एरियाचा गोविंदा, त्या एरियाचा गोविंदा, पण असं कांदिवलीसाठी खेळणारा कोण नव्हतं. आणि आम्हाला असं बघायचं होतं की आता बघायला गेलं तर इथे प्रत्येक विभागातले किंवा प्रत्येक आपले म्हणजे जसे बोरिवली झालं, मलाड झाला, प्रत्येकाचा एक असा स्पेसिफिक गोविंदा आहे की तो त्यांच्या ह्याला घेऊन पुढे चालला विभागाला. पण आपल्याकडे असं काय नाही, आपण फक्त आपल्या एरियामध्ये विभागाला गेलो होतो. पण नंतर आम्ही विभागातली अशी 12-15 तरुण एकत्र आलो आणि त्यानंतर आम्ही एक विचार केला की काहीतरी करावं लागेल. त्या हिशोबाने आम्ही आमचे प्रयत्न चालू केले आणि कॉन्टॅक्ट वाढवले. नंतर मग प्रत्येक एरियातले आमच्याकडे 10-10, 15-15 मुलं आली आणि त्या हिशोबाने मग नंतर हा कांदिवलीचा गोविंदा पूर्ण तयार झाला.
आणि आता जे नवीन नवीन मंडळं जी ओपन करायला बघतायत, तयार होत आहेत नवीन नवीन मंडळं, तर तुम्ही तुमच्या मंडळातर्फे त्यांना काय सल्ला द्याल?
मंडळातर्फे सल्ला म्हटलं तर आता 2 महिने झाले आम्ही सराव करतोय. जवळजवळ 14 जूनला आम्ही सराव चालू केला होता. तर मी त्यांना एकच म्हणेन की सराव कसून करा. म्हणजे प्रॅक्टिस हा विषय म्हणजे दहीहंडीमध्ये जर तुम्हाला जर सक्सेस व्हायचं असेल तर प्रॅक्टिस हा विषय फार महत्त्वाचा आहे. आता आम्ही 2 महिने सराव केल्यानंतर आम्ही आता 8 आणि 9 थराचा विचार करायला लागलोय. तर तुम्हाला एकच सांगेन मी की सेफ गोविंदा खेळा, शून्य अपघात गोविंदा खेळा आणि जितका सराव कराल तितकेच थर गावा. म्हणजे तुमच्या एरियातला कुठला गोविंदा आजूबाजूचा की तो 8 लावतो तर मी 9 लावायला जाईल किंवा तो 6 लावतो तर मी 7 लावायला जाईल, असं करू नका. कारण अशाने आपल्या गोविंदाला गालबोट लागतं. आज अपघाताची संख्या कमी झाली आहे, कारण त्याचं एकच कारण आहे की लोक सराव करावे लागलेत. त्यामुळे तुम्हाला जर आता नव्याने काही गोष्टी करायच्या असतील तर तुम्ही पहिला सराव मस्ट आहे, त्यानंतर तुम्ही थर लावायला घ्या.
मंडळातर्फे खूप असे सामाजिक कार्यक्रम केले जातात, मग ते कोणते कोणते कार्यक्रम आपण आपल्या मंडळातर्फे केले जातात?
प्रथम तर आपण 2 दिवस निवडलेत, त्या म्हणजे 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी आपल्या मंडळाची रक्तदान शिबिर असते. जवळजवळ आमच्याकडे वर्षातून 300 अधिक रक्तदात्यांचे रक्तदान होत असते. आणि त्यानंतर आम्ही स्वच्छता अभियान राबवत असतो आपल्या विभागामध्ये. त्यानंतर आम्ही आता दहीहंडीच्या नंतर लगेच एक 8-10 दिवसांनी आम्ही वह्या वाटपाचा किंवा शालेय उपयोगी वस्तूंचा वाटप करणार आहोत. म्हणजे सावरकरांचं एक वाक्य आहे, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि त्या देशाचे आपण देणे लागतो. त्यामुळे नुसते सण आणि उत्सव साजरे न करता आपण समाजाला काय देऊ शकतो याचा आपण पहिला विचार केला पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही ते धोरण आम्ही हातात देऊन मंडळ आमचं त्या दिशेने मार्गस्थ होत आहे.
एवढं मोठं मंडळ चालवण्यासाठी अफाट असा पैसा आणि पैशाची मॅनेजमेंट ही कशा प्रकारे करता तुम्ही?
पैशाचे मॅनेजमेंट म्हणजे आम्ही आधी सुरुवातीला स्पॉन्सर बघतो आणि तसं बघायला गेलं तर आमच्या तेजसचा फार मोठा वाटा आहे याच्यामध्ये, कारण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्याची प्रचंड ओळख आहे. त्यामुळे त्या 50% हातभार तो लावत असतो आणि बाकी मग इतर जण मिळून आपापले जी ओळखी आहे त्या वापरून स्पॉन्सर्स आणि फायनान्सर शोधत असतात. कारण की असं बघायला गेलं तर हे सामाजिक कार्य आहे आणि आपल्या हिंदूंचा सण आहे आणि हा वारसा आहे. खरं तर आता गौरेश आहे, ह्याची ती तिसरी पिढी आपल्या दहीहंडीमध्ये आहे. ह्याचे 3 काका, ह्याचे 2 काका, ह्याचे वडील सुद्धा दहीहंडी खेळतात आणि सुरुवातीला ह्याचे आजोबा पण आमच्यासोबत असायचे. त्यामुळे हा फक्त सण नाही, ही संस्कृती नाही आहे किंवा खेळ नाही आहे, हा वारसा आहे जो पहिल्या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडे अविरत चालत आला पाहिजे. त्यामुळे ॲक्च्युली असं बघायला गेलं तर आपल्याला म्हणजे ह्या गोष्टी टिकवण्यासाठी आपल्याला म्हणजे जे देणगीदार आहे यांची आवश्यकता लागतेच. त्यामुळे जर प्रत्येकजण आपापले कॉन्टॅक्ट वापरून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करत असतो.
कारण की मला स्वतःला माहिती आहे की मंडळ चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे आणि जे दहीहंडी दिवशी जे प्राईज मिळतं त्यातून काय तेवढा खर्च तेवढा कव्हर होत नाही.
जय पासे नाव आहे ना तुमचा, पासे ना काय नाव त्याचं, जय पासे.
तर मग त्यासाठी जे स्पॉन्सर असतात, देणगीदार असतात, त्यांच्या मदतीने मंडळ पुढे चालत असतं. तर मग ते कशा प्रकारे सगळं हँडल करता?
खरं तर आमच्याकडे एक विकासक आहेत संजयभाई मोदी म्हणून, त्यांचा आम्हाला मोठी मदत होत असते. त्यानंतर सौरभ मेहता आहेत, समाजसेवक आहेत, त्यानंतर जय पासी आहे किंवा चारकोपचा राजा सार्वजनिक उत्सव मंडळाचे मानाध्यक्ष निखिल गुडेकर आहेत, अशी बरीचशी माणसं आहेत किंवा राजू खान आहेत, अभिषेक दळवी आहेत. अभिषेक दळवी म्हणजे असे प्रस्थ आहे की त्यांच्याकडून आम्हाला नाश्ता म्हणजे मॅच असू दे आमच्या किंवा आमची हंडी असू दे सकाळी, म्हणजे त्यांचं असं की तुमचं खाण्याचं काय असेल ते मला सांगा, म्हणजे अशी आम्हाला म्हणजे देवास्वरूपी माणसं भेटलेत नाही की कधी आम्ही यांच्याकडे गेलो आणि कधी रिकामा हाताने मोकळा आलो असं कधी झालंच नाही आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने आज आमचं मंडळ व्यवस्थितरित्या चालू आहे.
प्रत्येक वेळी आपण 8 आणि 9 थर हे आपण एवढ्या उंचावरून बघतो, पण आज आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत जे लास्ट इयर जे 8व्या थरावर चढले होते. तर 8व्या थरावरती गेल्यानंतर काय फील असतं?
मला घाबरली नाही वाटत. सगळे दादा वगैरे असतात. शिडीने मी जातो तसा मी येतो, मला तसं खाली उतरवतात.
मला फार
हार्डनेस वगैरे असतं, तर घाबरी काय नाही वाटत.
कारण की मी आता 3 ते 4 दिवस प्रॅक्टिसला रेग्युलर येतोय, तर या मंडळातील मुलांचा एक उत्साह आणि जे कंट्रोल पॉवर आहे की वरती गेल्याच्या नंतर जे 8 थर लावल्याच्या नंतर पण जे कंट्रोलने जे खाली उतरतात, म्हणजे आपल्या वरचा गोविंदा खाली उतरेपर्यंत खालचा मुलगा कधी खाली येत नाही. तर या मंडळात ती एक जिद्द आहे मुलांमध्ये आणि ती जिद्द ते यावर्षी त्यांचं स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आणि 8 चे 9 थर आपल्याला आपल्या या पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला नक्की बघायला भेटतील. तर दहीहंडी दिवशी आपण किती ठिकाणी सलामी देता आणि किती दहीहंडी फोडता?
खरं तर आम्ही दहीहंडीच्या दिवशी प्रथमतः सकाळी ठाण्यामध्ये जातो. ठाण्यामध्ये आमचे सलामी असतात, म्हणजे 4-5 ठिकाणी आम्ही सलामी देतो. त्यानंतर आम्ही आमच्या विभागामध्ये येतो आणि प्रत्येकाच्या विभागामध्ये आमच्यासाठी हंड्या असतात. म्हणजे कसं आहे, दिवसभर इथे हंड्या बांधलेल्या असतात, पण ते इकडे खाली हंडी खाली सलामीला पथकं येऊन जातात, पण सलामी फोडण्याचा मान कांदिवलीचा राजा म्हणून आम्हाला देतात. त्यामुळे संध्याकाळी येऊन आम्हाला एवढ्या म्हणजे जवळजवळ 7 ते 8 हंड्या आम्हाला इकडे फोडायच्या असतात कांदिवलीमध्ये येऊन.
आता मी प्रॅक्टिस बघतोय, रात्री 2-2 2:30 वाजेपर्यंत मुलं प्रॅक्टिस करतात. तर आजूबाजूवाल्यांना कोणाला त्रास न देता इथे एकदम शांततेमध्ये सराव सुरू असतो. तर आजूबाजूवाल्या लोकांचा आणि पोलीस प्रशासन असेल, BMC असेल, तर त्यांचा तुम्हाला कसा सपोर्ट असतो?
आता तुम्ही वाकातून असं वातावरण वाजले 12:30 1 वाजून गेला आहे आणि गेले 14 वर्ष आपण या ठिकाणी इथे सराव करतो. कोणत्याही प्रकारचा म्हणजे आजूबाजूला इथे मोठमोठे लोकांमध्ये मोठमोठे बिल्डिंग किंवा प्रायव्हेट कमर्शियल लोक इथे सर्व राहतात, तर इथली मुलांची शांतता किंवा कुठल्याही प्रकारचा इथे धांगड धिंगाड न करता तो होणारा पोलिसांचं सहकार्य हे आम्हाला नेहमी गेली 14 वर्ष Mumbai traffic, Kandivali police station, महानगरपालिका, आरसावत वार्ड यांचं नेहमी आम्हाला हे सहकार्य लागलेलं आहे.
एवढ्या 150-200 मुलांमध्ये वेगवेगळ्या एरियातून पण येऊन तर एवढ्या मंडळामध्ये एकमेकांमध्ये एक असलेली बॉन्डिंग, म्हणजे एकमेकाबद्दल असलेला आदर आणि एकमेकांबद्दल असलेला प्रेम, तर तुम्ही ते मॅनेज कसं करता?
खरं तर आता म्हणजे आम्ही 2 वर्ष झाली आमच्या मंडळाची आम्ही कमिटी बनवली आहे, तर ते प्रत्येक एरिया वाईजच बनवले. म्हणजे प्रत्येक एरियामध्ये जी मुलं आहेत त्यांच्या मागे 2-2 3-3 असे आम्ही आमचे पदाधिकारी दिलेले आहेत. तर आम्ही जे आता 11 ते 12 जण आम्ही कमिटीमध्ये आहेत, ते अक्षरशः आम्ही दहीहंडी वेड आहे. म्हणजे आमच्यामध्ये एवढा वेळ आहे की दहीहंडीसाठी आम्ही कुठल्या गोष्टीची कॉम्प्रोमाइज करत नाही. तर आमच्यातले असलेले काही एक मतभेद असतील, काही हे असतील, तर आम्ही मैदानात सांगतो की आपल्याला फक्त एका नावासाठी खेळायचं आहे, ते म्हणजे ओम साई माऊली क्रीडा मंडळ. त्यामुळे जे काय तुमचे द्वेष असतील, जे तुमच्या आसपास मतभेद असतील, ते तुम्ही मैदानाच्या बाहेर सोडून यायचे. आणि बघता तुम्ही म्हणजे प्रत्येक जण आपले 100% देण्यात, आता तुम्ही बघितलं 2 एकाने 7 तर लावले होते, म्हणजे प्रत्येक जण आपले 100% वर मैदानात देतोय आणि प्रत्येकाला दहीहंडीचा वेळ आहे. म्हणजे एक कांदिवली असा विभाग होता की तिकडे 7 तर लागणे पण मोठी गोष्ट होती आणि 7 तर जण जवळजवळ मला वाटतं ते एक 7, 8, 9 वर्षांनी लागले होते, जेव्हा स्वामी समर्थ गोविंद पथक होतं चारकोप, त्याच्यानंतर मग ते जय महाराष्ट्र सेवा मंडळ आणि त्याच्यानंतर आता हे ओम साई माऊली क्रीडा मंडळ. म्हणजे हा जो प्रवास आहे, तर असा बघायला गेलं तर आता ही जी एरियातली मुलं वगैरे जातात, आता त्यांच्यात पण एकोपा झालेला आहे. म्हणजे तो जो आमचा फ्री टाईम असतो, जो रिलीज आम्ही ठेवतो, त्याच्यात ते स्वतःची मस्करी वगैरे त्यांची आपसापसात चालू असते. त्यांची बॉन्डिंग बघून आम्हाला आनंद येतो. म्हणजे आम्ही फक्त विचार करत असतो कमिटी म्हणून की यांना काय देता येईल, यांना काय सुखसुविधा देता येईल. तसं बघायला गेलं तर आम्ही आता मैदानात म्हणजे जेव्हा सुरुवात केली तेव्हा 2 आयोजनपासून सुरुवात केली होती. आज तुम्ही मैदानाचं स्टेडियममध्ये रूपांतर झालेलं बघताय. त्यामुळे आम्ही या गोष्टी त्यांना जे पाहिजे ना त्या गोष्टी आम्ही तिथे त्यांना देतो. आणि आमची फक्त त्यांच्याकडून एकच अपेक्षा असते की थर चांगले लावा.
आणि मी आता बघतोय की बाकीच्या मंडळांचे पण लोक आपल्या इकडे आपली प्रॅक्टिस बघण्यासाठी येतात. तर फक्त आपले खेळाडू नाहीत तर बाकी बघण्यासाठी पण जे प्रेक्षक आहेत ते पण मोठ्या प्रमाणात इकडे येतात.
सुरुवातीला तर असं होतं की मैदानात फक्त खेळाडूच असायचे, म्हणजे जे चढणारे तेवढेच, पकडायला सुद्धा खाली कोण नसायचा. पण आता हे 2-3 वर्ष गेली जेव्हापासून आम्ही कांदिवलीचा राजा आणि 8 थराचा प्रवास सुरू झालाय, म्हणजे आजूबाजूची पटकं 11-12 वाजता प्रॅक्टिस संपून सगळे इकडे येतात, म्हणजे प्रॅक्टिस बघत असतात. आपण पण कधी त्यांना मनाई नाही केली, आपले व्हिडिओज वगैरे काढत असतात. शेवटी त्यांनाही ती गोष्टी आवड असते की हे कसे चढतात आपण बघावं आणि आपण त्यानंतर आपल्या थरामध्ये तेवढा सुधारणा कराव्या. पण खूप चांगलं वाटतं की काही लोक आपल्याला म्हणजे येतात आणि बघतात आपल्याला.
हा, पण ती पण एक चांगली गोष्ट आहे ना की म्हणजे आपल्याला बघून बाकीचे मंडळ पण मोटिवेट होत आहेत, म्हणजे ते शिकतात, आपल्याकडे बघून पण शिकतात.
आणि ऊर्जा ऊर्जा निर्माण होते, मोठी होते.
आणि आता गेल्या वर्षी आमचा म्हणजे हा तेजस आणि आमचा विवेक, आम्ही गुजरातला गेलेले शिकवायला. कुठला मंडळ होतं ते, सुखानंद म्हणून व्यायामशाळा आहे, ते 7 थर लावायचे.
सुखानंद व्यायामशाळा
हा,
आणि जसं तेजस आणि विवेक गेला गेल्या वर्षी त्यांनी 8 थर मारले.
अरे वा,
म्हणजे आम्हाला ते
फक्त पूर्ण गुजरातमध्ये कोण नाही,
म्हणजे ती पण एक आनंदाचीच गोष्ट आहे.
आम्हाला ते अभिमानास्पद आहे,
फक्त दोन तासाच्या ट्रेनिंगमध्ये फक्त
हा, अच्छा.
आम्हाला ते अभिमानास्पद गोष्ट आहे की म्हणजे आपण देताना देऊ शकतो, म्हणजे देणाऱ्याचे हात हजार दुबळी माझी झोळी रे, त्यामुळे देताना देणाऱ्याचा फक्त विचार करायचा असतो.
तो पण विषय घेऊया याच्यामध्ये.
सर्वांना आपल्या चॅनल तर्फे या वर्षीच्या 9 थरांसाठी बेस्ट ऑफ लक आणि गणपती बाप्पा तुमची या वर्षी नक्की इच्छा पूर्ण करेल. आणि बोला बोल बजरंग. तर आता आपण मंडळाच्या प्रशिक्षकांबरोबर बोलणार आहोत की त्यांनी जे 2 ते 3 वर्ष ते 8 थर आपण लावत होतात आणि मग या वर्षी जो 9 थराचा जो उत्साह आहे तो तुम्ही तर तुमच्या आपल्या मुलांमध्ये खेळाडूंमध्ये बघितला असेल, तर तुमच्यामध्ये किती उत्साह आहे?
पहिला तर नमस्कार. माझं नाव राहुल लाड, ओम साई माऊली क्रीडा मंडळाचा एक खेळाडू म्हणून आज तुमच्यासमोर आलेलो आहे. असं बघायला गेलं तर 2014पासून आमच्या मंडळाची स्थापना झाली. त्याच्यानंतर पहिल्याच वर्षी आम्ही 7 थरांचा मनोरा उभे केले. त्याच्यानंतर कंटिन्यूज आम्ही 7 थर 7 थर 7 थर आणि नंतर 2016ला 8ची अटेम्प्ट पण केली होती. पण त्या टायमाला ज्या सरकारचे जे निर्बंध लादले गेले त्यामुळे आमची ती अटेम्प्ट सक्सेसफुल आम्हाला करता आली नाही. पण त्याच्यानंतर आम्हाला भरपूर वेळ लागला. 2023पर्यंत त्या क्षणाची वाट बघावी लागली आम्हाला 8 थरांसाठी. तर 2023ला आम्ही सक्सेसफुली आमच्या मैदानावरती 8 थरांचा मनोरा उभे केले. त्याच्यानंतर 2023 2024पर्यंत आमची सायकल व्यवस्थित आम्ही चालू ठेवली 8 थरांची. त्याच्यानंतर बोललो की आता आपल्याकडे ठीक आहे, 8 थर तर आता कंटिन्यूस लागतातच आणि भरपूर मंडळ 8 थर लागतात, पण ह्यावेळी फक्त आपल्याला एक स्टेप वर जायचं, ती त्यासाठी आपण कॅपेबल आहोत का ते बघण्यासाठी आम्ही मंडळाच्या सगळ्या मुलांना, जे मंडळाचे जे सदस्य आहेत, सगळ्यांना विचारलं, सगळ्यांचं मत सोबत घेतलं. त्याच्यानंतर सगळ्यांचा प्रतिसाद आम्हाला सकारात्मक आला. त्याच्यानंतरच आम्ही हा नवथरांचा संकल्प हाती घेतला.
आपल्याकडे युट्यूबर ब्लॉगर आले गणेश मोरे, यांचा सन्मान करायचा आहे.
तर आजचा हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. खूप जबरदस्त असा पाऊस होता आणि एवढ्या पावसात पण प्रॅक्टिस जबरदस्त चालू होती. आणि हा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्लॉग शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बोल बजरंग बली की जय.